तर ह्यासाठी मी नेते मंडळींना बी हात जोडून विनंती करीन की पब्लिक जसा मॉब तुम्हाला माझ्या मागच असावा असा वाटतो, तसा आम्हाला बी असा असा नेता असावा वाटतो. ज्या ठिकाणी समजा मार लागलाय किंवा हाडाला मार लागलाय त्या ठिकाणचा एक्सरे जरी तुम्ही काढला तरी त्याच्यावर मांस चढल्यामुळे आतलं काही दिसत नाही म्हणतात. किंवा तालुक्यामध्ये एक डिजिटल दवाखाना जनावरांसाठी पाहिजे. मग हे समजा चमकला किंवा शिर कुठली दुखावली तर त्याचं निदानच होत. डॉक्टर म्हणणार हे इंजेक्शन देऊन बघू, ते करून बघू, हे करून बघू. त्यात पशुपालक अक्षरशः हैराण होऊन जातो. 16 चोळीपेक्षा एखादी मसाजची मशीन असेल तर ती वैद्यकीय दृष्ट्या फार चांगलं आहेच ना पशुपालकांसाठी. किंवा शेतकऱ्याकडे ज्याचं लक्ष आहे असाच नेता निवडून द्यावा वाटतो. डॉक्टरांनी काय सांगितलं, थोडीशी नॉर्मल चिर आहे, पहिल्यासारखा प्रधान पळतोय आता नाही असं नाही, स्पीड बी वाढलंय त्याचं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपण सध्या आप्पांची गाठ घ्यायला आलोय, म्हणजेच प्रधानची गाठ घ्यायला आलोय. तर प्रधानचे आज व्हिडिओ घेण्याचं कारण प्रधानचं असं आहे की आपण जो पहिला व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या काही की आप्पांना असं बोललं जातं की तुम्ही आप्पा प्रधानला व्यवस्थित सांभाळत नाहीये किंवा तुम्ही त्याला खायला टाकत नाही. तर बघू शकता आता त्या प्रधानमध्ये आणि आत्ताच्या प्रधानमध्ये म्हणजे खूप बदल झालाय. तर काय सांगचाल आप्पा, काय म्हणजे कशा प्रकारे म्हणजे तुम्हाला हे केलं जातं?
न कसं आहे की मुळात मी माझ्या गावी नव्हतो, विकत घेऊन कुठं काय मिळेल तेवढं खायला घालायचं. मी माझ्या परीनं शेड तुम्ही पहिला व्हिडिओ बघितलं होतं, एवढं मोठं मी जखमी असताना किंवा माझा मणका फ्रॅक्चर असताना सुद्धा एकाच हातानं सगळं खायला आणायचं, ते स्वतःच काढायचं, स्वतःच घालायचं. ही मेहनत किती जो करतो त्यालाच कळतं की बाबा नेमकं काय असतंय. मग आता असल्या अवस्थेत आपल्याला एकतर दवाखान्याचा खर्च, विथ मुलाच्या शिक्षणाचा खर्च होता, विथ गोट्याचं भाडं, घराचं भाडं, वैरण, त्याचा खुराक, या सगळ्या गोष्टी, माझी गाडी बंद, पिकअपवर चार पैसे मिळत होते ते बंद, सगळंच बंद. आणि त्यामुळे काय आर्थिक बाबीमुळे समजा किंवा त्याला वैरणीला मी कधी कमी केलं नाही.
तर मी अजून मागच्या एक 4 महिन्यापूर्वीपर्यंत तिकडं असलेल्या वैरणीचं सुद्धा मी पैसे भागवत होतो. आणि आता मला काय माझ्या घरची सगळी वैरण, त्याचं खायला खुराक बिराक मला सगळं मी माझ्या गावी असल्यामुळं माझ्या जमिनीत पिकतंय ते मी घालतोय, हे तुम्हाला दिसतंय समोर.
आणि त्याचा कुठंतरी म्हणजे बऱ्यापैकी प्रधानच्या ह्याच्यावरती म्हणजे फरक पडलाय, तब्येत सुधारली. पण आता तुम्ही मैदानावर नेताय, काय वेळेस तुम्ही असं पण म्हटला होता की जरा थोडस त्याचा अजून पाय थोडासा हे होतोय, काय विषय आहे नक्की तो?
विषय म्हणजे असा होता की आपण त्याला एक्सरे वगैरे काढून आणला, पण एक्सरे जरी काढून आणला तरी ज्या ठिकाणी समजा मार लागलाय किंवा हाडाला मार लागलाय त्या ठिकाणचा एक्सरे जरी तुम्ही काढला तरी त्याच्यावर मांस चढल्यामुळे आतलं काही दिसत नाही म्हणतात. मग माझ्या मनात असा एक प्रश्न येऊन गेला की बाबा रे, आपल्यासारखी किती माणसं अशा अंधारात असतील की सरकारी दवाखान्यांमध्ये एक्सरे मशीन चालू नाही किंवा तालुक्यामध्ये एक डिजिटल दवाखाना जनावरांसाठी पाहिजे. आज कुठल्या कुठे गेले जग आणि pashupalk जे आहेत, समजा आता बैलांना कर्ज मिळत नाहीत हे सोडून द्या विषय, तो पॉलिटिशियनचा विषय आला. पण जर्शी गाई म्हणा, म्हैशी म्हणा, कोण पूर्वीसारखं असं चरायला सोडत नाही आता. ठराविकच थोडीशी चरायला सोडतात, नाही तर अख्खे गोटे असतात, खाली मॅट असतात, म्हैशी गाई धुतल्यावरती वली होत्यात, ती जनावर पडत्यात, चमकत्यात. मग हे समजा चमकला किंवा शिर कुठली दुखावली तर त्याचं निदानच होत नाही. आणि हे निदान कसं करावं? डॉक्टर म्हणणार हे इंजेक्शन देऊन बघू, ते करून बघू, हे करून बघू. त्यात pashupalk अक्षरशः हैराण होऊन जातो आणि त्याला योग्य ती दिशा मिळत नाही. मग माझ्या मते की बाबा अशा काही मशिनरी आहेत का, आणि असतील तर शासन मग काना डोळा का करत?
म्हणजे कशा प्रकारच्या, म्हणजे काय आता म्हणजे तुम्हाला सांगितलं गेलं की
प्रधानची एक शिर चमकल्या.
हा नाही, तुमचं आता तुम्हाला सांगितलं गेलं की प्रधान पूर्णपणे कव्हर झालाय, तरी सुद्धा म्हणजे काय म्हणजे फरक जाणवतोय तुम्हाला आता त्यामध्ये?
नाही नाही, कव्हर असं नाही, कव्हर डॉक्टर म्हणणार की आता त्यांना तेवढ्या पुरता बाबा इथं कुठं हाड फ्रॅक्चर आहे का तेवढ्याच एक्सरे काढणार आणि ओके म्हणणार. समजा एखादी शिर चमकल्या किंवा रक्तवाहिनी एखादी ब्लॉक आहे तर हे कसं बघणार आणि कसं कळणार आपल्याला, शेतकऱ्याला तरी कसं कळणार? आणि तो ह्या संभ्रमात असतो की बाबा ही बघ ह्या चोळणाराला बोलव, त्या चोळणाराला बोलव, ती काय कुणाला सापडत नाही. जर हे चोळा चोळीपेक्षा एखादी मसाजची मशीन असेल तर ती वैद्यकीय दृष्ट्या फार चांगलं आहेच ना पशुपालकांसाठी. किंवा पोटात समजा एखाद्या काय गेलं तर सुद्धा तरी सुद्धा आता प्लास्टिक म्हणा, खिळा म्हणा, तार म्हणा, असलं काय बऱ्याच गायींच्या या पोटात ऑपरेशन करून काढताना आपण बघतो. तर हे एक्झॅक्ट दिसण्यासाठी शिरा सुद्धा रक्तवाहिनी कुठली बंद आहे असली मशिनरी पाहिजे. आणि तालुक्याला एखादा तरी, प्रत्येक तालुक्याला एखादा तरी असा डिजिटल दवाखाना असावा. तर ह्यासाठी मी नेते मंडळींना बी हात जोडून विनंती करीन की पब्लिक जसा मॉब तुम्हाला माझ्या मागच असावा असा वाटतो, तसा आम्हाला बी असा असा नेता असावा वाटतो की बाबा पशुपालकांच्या वर ज्याचं, शेळ्या मेंढ्यांच्यावर, पशुपालकांच्यावर ज्याचं लक्ष आहे किंवा शेतकऱ्याकडे ज्याचं लक्ष आहे असा नेता निवडून द्यावा वाटतो.
आणि आता तुम्ही प्रधानचे जे हे केलं त्यासाठी तुम्हाला किती लांब म्हणजे जावं लागलं आता तुमच्या गावापासून?
मग कराड ते शिरवळ.
ते अंतर किती आहे? म्हणजे आता कराड ते शिरवळ एवढ्या लांब जाऊन तुम्ही किती वेळा उपचार केला आणि कसं तिथं तुम्हाला ट्रीटमेंट?
नाही, आम्ही तिथं गेलो, गेल्यानंतर एक्सरे वगैरे काढला, काढल्याच्या नंतर बैल परत गाडीत भरला आणि आम्हाला एक्सरेची कॉपी दिली. डॉक्टरांनी काय सांगितलं, थोडीशी नॉर्मल चीर आहे आणि ती चीर भरून जाईल, गोळ्या दिल्या, औषधं दिली. पण ठीक आहे, त्या गोष्टीला आता वर्ष दीड वर्ष झाले. मग चीर जर होती तर आता ती बरी व्हायला पाहिजे वर्षभरात. हा, अगदी नॉर्मल होती. तर वर्षभरात चीर जर होती तर, आणि असं म्हटलं जायचं की बाबा मांसामुळे एखाद्या वेळी दिसलं नसेल, मग असं जर डॉक्टर लोक जर दुय्यम मतानं जर सांगायला लागली तर कुठला XYZ म्हणजे त्यांच्यावर मी आरोप करतोय असं नाही. आता शासन जसलं मशिनरी देईल तेच वापरणार, ते काय घरनं आणून वापरणार नाही. ह्याच्यावर नेमकं कंट्रोल कोणाचा आहे आणि दवाखाने नीट चाललेत का नाही चाललेत, मशिनरी चालू आहेत का नाही चालू आहेत, हे कोणाचं काम आहे बघण्याचं.
या गोष्टी आता शेतकऱ्यांना कशा कळणार, म्हणजे कसं बरोबर आहे, ह्या पण गोष्टी आहेत त्या.
कशा कळणार?
आणि आता तुम्ही परत त्याच्यानंतर तुम्ही मैदानावर काढला होता प्रधानला, कशा प्रकारे रिस्पॉन्स म्हणजे झाला?
पहिल्यासारखा प्रधान पळतोय आत्ता, नाही असं नाही, स्पीड बी वाढलंय त्याचं. पण मला एकच माझ्या मनात खंत राहून गेल्या की पळून आल्यानंतर संध्याकाळी असा जरा पाय नॉर्मल असा वर धरतो, मग त्याचं कुठंतरी दुखत असेल म्हणून ते पाय वर धरतो का उगीच धरत असेल.
बरोबर.
मग हे हाडांचा तर आता अजिबात प्रॉब्लेम नाही. आता ही शिर कुठं चॉकअप आहे ही काढलं पाहिजे. आणि हे निघण्यासाठी नेमकं कुणाचं मार्गदर्शन घ्यायचं, काय करायचं हे शेतकऱ्यांना तितकंसं कळत नाही. आणि तसे तालुक्यात जिल्ह्यात एखादाच दवाखाना असतोय आणि त्यात बी ती म्हणणार तिथं गेल्यावर आपण त्यात शेतकऱ्यांच्याकडं प्रत्येक दवाखान्याचा नंबर, त्या डॉक्टरचा नंबर असेलच असं नाही, त्याला त्याला विचारत जात्यात आणि तिथं ती इलाज होत नाही म्हणल्यावर परत येतात. मग त्या वाहनाचंही भाडं गेलं, दिवस बी फुकट गेला आणि इलाज बी नाही. तर माझ्या मते तालुक्यात एक असा दवाखाना डिजिटल असायला हवा की कुठल्या आजारावर जनावर माघारी गेले असं व्हायला नाही पाहिजे.
आता कसं बऱ्याच लोकांच्या अजून पण कमेंट येते की प्रधान कधी मैदानावर दिसतच नाही, काय कारण आहे?
मला ही भीती होती ना मनात की बाबा आपण पहिलंच मी तुमच्या युट्यूबला मुलाखतीला सांगितलं की मी जे काय करीन ते डॉक्टरच्या सल्ल्यानं करीन. आता डॉक्टरांनाच हे निदान सापडेना अजून, आणि उद्या मी बैल समजा कर्ज काढून लाखो रुपये उचलून लोकांचे बैलाला घातलीत आणि त्याचं वाटोळं व्हावं मला वाटेल का? त्यापेक्षा प्रधान मैदानात येत नाही म्हणलेलं मला चालेल. बैल पळत नाही असं नाही. बैलानं इथं माझ्याकडे आल्यावर पहिला गुलाल मला एका बिंजोडचा करून दिला, दुसरा हुशनपूरला करून दिला, असे 2-3 गुलाल त्याचे आहेत आता माझ्याकडे आल्यानंतर. नाही असं नाही, पण मी त्याची केअर घेत घेतच करतोय सगळं. म्हणजे बैल बिनधास्त बोलतोय, पण मालकाच्या मनात धास्ते अजून की बाबा अजून मागचं जुनं दुखणं परत उठून उभं राहू नये.
ह्या शंका आमच्या जरा निरसन व्हाव्यात शेतकऱ्यांच्या. आता जर्शी गाई 1.5-1.5 लाखाचे एक एक माणसं घेत्यात आणि असंच समजा ह्याच्यासारखं कुठं चमकलं काय झालं तर ती बिनकामाची वाया जाऊ नये, ती एवढंच माझं म्हणणं आहे.
आपण कसं आहे, आता तुमची परिस्थिती पण लय मोठ्या ह्याच्यातली नाही किंवा हे नाही, हालाकीची परिस्थिती तुम्ही करताय, काय सांगता म्हणजे कसं आहे, कशा प्रकारे आता इथनं पुढचं नियोजन कसं असणार आहे?
शेतकऱ्या एवढा गरीब आणि शेतकऱ्या एवढा श्रीमंत, पैशानं असू दे नाही तर मनानं असू दे, ह्या जगात कुणी नसेल.
नाही, बरोबर आहे. तरी सुद्धा तुम्ही म्हणजे तेवढ्या ह्याच्यातनं पण करताय तुम्ही, हेच महत्वाचं आहे.
हो,
आणि सगळ्यात महत्वाची तब्येत बैलाची तुम्ही एकदम चांगला झाला पहिल्यापेक्षा. जी आपल्याला कमेंट करत होती की बाबा प्रधान असाच, आधी त्याला खायला टाका, आधी तुम्ही नीट सांभाळा, मग हे करा ते करा, तुम्ही कुठंतरी त्याचं हे करून दाखवलं थोडक्यात.
हे माझं काम आहे, मी मालक आहे, मी कमी पडलो म्हणून ते बोलले. आता चांगला झाला तर तुम्ही सुद्धा म्हणला आता तब्येत चांगली झाली.
नाही, प्रधान मध्ये 100% फरक दिसतोय आता. आता तुम्ही म्हणताय त्या पायाचा विषय, पण तो पण तुम्ही आता त्याचा उपचार चालू आहे का? म्हणजे
हो, उपचार चालू आहे, गोळ्या औषधं चालू आहेत. पण आता मी ते वडूजला जरा चौकशी केली, हे जे डॉक्टर फिरतात त्यांच्याकडे चौकशी केली तर ते म्हणले वडूजची मशीन खराब आहे. मग आता आम्हाला इथनं 9-10 किलोमीटरच आहे, एक तासाभराचं काम आहे आमचं. आता इथनं शिरवळला जायचं म्हणजे पावसा पाण्याच्या ह्या दिवसात, आणि तिथं बी काय आणि चांगलं होतंय का नाही होतंय. मग मी जो तुम्हाला प्रश्न विचारला, शिरा चमकणे, छातीत भरणे किंवा आणखी काय असेल तर तुम्ही एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याची मुलाखत घेऊन त्याचा जरा सोक्ष मोक्ष लावावा ही तुम्हाला आमची नम्र विनंती.
आपण काय वाटतंय म्हणजे ह्या गोष्टींकडं पशुपालकांच्या किंवा या पशूंकडं, हे दवाखाने म्हणताय, या मशिनरी म्हणताय, आता तुम्ही म्हणताय की तिथं बंद पडली, ह्याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जातंय का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
आता ते त्यांचा गव्हर्नमेंटचा इंटरनल विषय आहे. आता माझ्या समजा व्हिडिओनं काही लोकांनी अधिकाऱ्यांनी बघितला, जर म्हणले असे व्हिडिओ पडायला लागले आणि त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांना त्यांनी दाखवले बाबा पशुपालकाचे पाक व्हिडिओ काढून टाकायला लागले, तर ह्यात सुधारणा झाली पाहिजे, त्यांची होईल मीटिंग, घेतील मनावर असे आशा बाळगू शकतो, दुसरं काय करणार आपण.
तर धन्यवाद आप्पा आणि पुढील वाटचालीस प्रधानच्या तुम्हाला शुभेच्छा. खूप दिवसातून तुमची गाठ घेतली, एक बरं वाटलं आणि प्रधानला बघून तरी खूपच भारी वाटलं. तर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून एक छोटीसे एक संवाद साधला आपल्या संग. मुलाखत नाही म्हणता येणार, एक संवादच होता एक प्रधानची कसं आता हे चाललंय त्याच्या संदर्भात. तर धन्यवाद.
धन्यवाद.